शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या शॉक अब्झॉर्बर पॉवर विडरला शॉक अब्झॉर्बर असेंबल कसा करायचा तो मी व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही बघू शकता की आपलं शॉक अब्झॉर्बर मॉडेल आहे. आपल्या शेतकरी मित्रांना शॉक अब्झॉर्बर सिरीज जोडण्याचा व्हिडिओ आहे, तो मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे की तो कसा जोडतात. तुम्ही बघू शकता हे आपलं शॉक अब्झॉर्बर मॉडेल आहे, premium series seven H P petrol model आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता की आपला जो हिज पॉईंट आहे त्या हिज पॉईंटला आपण अशी अटॅचमेंट केली आहे. यामध्ये बघू शकता हे दोन कंपार्टमेंट आहेत. दोन कंपार्टमेंटमध्ये आपले दोन शॉक अब्झॉर्बर असेंबल होणार आहेत. त्यामध्ये आपला तुम्ही बघू शकता की अप्पर आणि लोअर जो पॉईंट आहे, अप्पर हे लोअर पॉईंट आहे तो इथं बसणार आहे आणि अप्परचा जो पॉईंट आहे तुम्ही बघू शकता आपला हँडल बारला अटॅच होणार आहे. त्याची असेंब्ली तुम्हाला मी दाखवतो. शेतकरी मित्रांनो, हा जो आपला हँडल बार आहे तुम्ही बघू शकता ऍडजस्टेबल हँडल बार, त्यामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता हे जे असेंब्लीमध्ये आपल्याला जोडायचं आहे. आपला जो व्हर्टिकल ऍक्सिस आहे तुम्ही बघू शकता यामध्ये बघा नट बोल्ट असेंब्ली दिलेली आहे. तुम्ही बघू शकता की आपल्या हँडल बारला सुद्धा दोन कंपार्टमेंट दिलेले आहेत. त्या दोन कंपार्टमेंटमध्ये आपल्याला हा जो शॉक अब्झॉर्बर आहे तो बसवायचा आहे, फिट करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, आपला जो शॉक अब्झॉर्बर आहे तो जोडता तुम्ही बघू शकता की आपला सोळाचा नट आपण दिलेला आहे. आपला जो हँडल बार जोडताना जे नट आहे ते लूज ठेवायचे आहे, जेणेकरून आपल्याला ते पूर्णपणे आपला जो शॉक अब्झॉर्बर आहे ते फिटिंग ते त्यामध्ये जे पूर्ण असेंब्ली आपल्याला ऍडजस्ट करायची. तुम्ही बघू शकता हे मी लूज ठेवलेला आहे. त्यानंतर लास्टला आपली पूर्ण असेंब्ली आपल्याला टाईट करायची. नटबोल्ट असेंब्लीमध्ये हे फिट करायचं आहे. सोळाचा बोल्ट आहे, अप्पर आणि लोअर दोन्ही साईडला आपल्याला सोळाचा जो बोल्ट आहे तो लावायचा. बघू शकता नटबोल्ट असेंब्लीमध्ये हे फिटिंग आहे आणि शॉक अब्झॉर्बर आपण डबल दिलेला आहे, ना की हे मोनो सस्पेन्शन आहे. हे डबल सस्पेन्शन आपण आपल्या आपल्या या पॉवर विडरला दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता सोळाचा जो बोल्ट आहे तो आपण वर एकदा लावला, अप्पर आणि लोअर या दोन्ही साईडला आपण हा सोळाच्या नटबोल्ट असेंब्लीने ही पूर्ण असेंब्ली फिट करायची आहे. तुम्ही बघू शकता. तुम्ही बघू शकता की यामध्ये सुद्धा आपल्याला चार होल दिलेले आहेत, त्यानुसार आपण ऍडजस्ट करू शकतो. एक नंबरचा होल आहे, त्यामध्ये आपल्याला हा हा जो नटबोल्ट असेंब्ली आहे ती फिट करायची आहे. तुम्ही बघू शकता हा एक नंबरचा नटबोल्ट असेंब्ली. यानंतर ही जी पूर्ण असेंब्ली आहे ती आपल्याला सोळा नंबरच्या पट्टी पाण्याने ही असेंब्ली करायची आहे. तुम्ही बघू शकता सोळाचे जे बोल्ट आहेत सगळीकडे आपण सोळाच्या बोल्टमध्ये ही होल असेंब्ली फिट करायची आहे. यानंतर आपण शेतकरी मित्रांनो आपला जो हँडल बार आहे तो आपण जोडून तुम्ही तुम्हाला दाखवणार आहे. बघू शकता हँडल बार आहे, हँडल बारची असेंब्ली मी तुम्हाला करून दाखवणार आहे. हँडल बार जोडायची प्रोसेस आहे, तुम्ही बघू शकता की आपल्याला हे दोन्ही साईडच्या ज्या जॉ आहेत त्या बाहेर ओढायच्या आहेत आणि त्यामध्ये तुम्ही बघू शकता हे थ्रेड आहेत ते मॅच करायचे आहेत. अशा प्रकारे आपली ही पूर्ण हँडल बार जोडण्याची जी प्रोसेस आहे बघू शकता ही मॅन्युअली आपण करू शकतो. शेतकरी मित्रांनो, हँडल बार जोडताना तुम्ही बघू शकता बऱ्याच आपल्या शेतकरी बांधवांना काय होतं की तुम्ही जे रॉंग पोझिशन घेतल्यामुळे हँडल बार व्यवस्थित बसत नाही. त्यावर जोडताना तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला सांगतो हा जो षटकोनी हा जो आपला जो बोल्टचा जो होल आहे तुम्ही बघू शकता की हा जो षटकोनी जो होल आणि आपल्या बोल्टचं जे हेड आहे ते बोल्टचं हेड सुद्धा बघू शकता की षटकोनी असतं. तुम्ही बघू शकता हे दोघांचं जे पूर्ण असेंब्ली आहे ते मॅच झाली पाहिजे. आणि तुम्ही बघू शकता हे मेल फिमेल अटॅच झाल्यानंतर त्यामध्ये पूर्ण ही जी असेंब्ली आहे ती होते.
तुम्ही जर जे उलट जर रॉंग पोझिशन घेतलं तर आपला जो हँडल बार आहे तो प्रॉपर असेंबल होत नाही. त्यासाठी आम्ही शेतकरी बांधवांसाठी हे आम्ही दाखवलं आहे. तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे आपण आपला हँडल बारचं जे सेटिंग आहे ते अशा प्रकारे करून प्रॉपर सेटिंग आपलं होऊ शकतं. शॉक ऑब्झर्वर असेंबल होते ती पूर्ण मी प्रोसेस मी तुम्हाला दाखवलेली आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुम्ही शॉक ऑब्झर्वरची असेंब्ली करू शकता. जे शेतकरी बांधव आपले घरी बसून जे आपली मशीन ऑर्डर करतात, की बाय ट्रान्सपोर्टने आपली जी ऑर्डर येते, त्यांच्यासाठी ॲक्च्युली हा व्हिडिओ आहे. त्यांना हे समजण्यासाठी शेतकरी बांधवांना सुद्धा माहीत पाहिजे की हे जे असेंब्ली आहे ती कशी होते, त्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आणि पॉवर वीडरच्या माहितीसाठी, विविध ऑफर्ससाठी व्हिडिओ लाईक आणि चॅनलवरती सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.